की अ, भुसावळ तहसील कार्यालयामधील स्ट्रॉंग रूम, तिथे निवडणूक साहित्य ठेवलेलं, त्याचं गोडाऊन होतं, तिथे ते पत्रे बदलवण्याचं काम काही दिवसापूर्वी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी केलेलं होतं आणि त्याचे पत्रे चोरी गेलं किंवा विकले संगनमत करून, ही मला गोपनीय सूत्रांद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज रोजी बातमी प्रकाशित झाली. त्या अनुषंगाने बघा, आज तुम्हाला दिसत आहे इथे समोर या दुय्यम निबंध भुसावळ दुय्यम कारागृह प्रारंभ, इथे यांनी ते पत्रे आणून ठेवले. या दोन्ही गाड्या इथे उभ्या आहेत. हे बघा, हे पत्रे इथं मागे तुम्ही बघाल माझ्या, ते पत्र्याचं पूर्ण हे दिसतंय तुम्हाला थप्पी.
सानप.
शासकीय कुठल्या व्यवस् वस्तू असली तर ती शासकीय अधिकारी किंवा शासकीय कर्मचारी यांच्या घरी न ठेवता ती प्रत्येकाच्या आपल्या ऑफिसच्या आतच ठेवली गेली पाहिजे. आता हे जर तुम्ही आता C C T V footage Jamner रोडवरून तिथपर्यंत बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की हे पत्रे जामनेर रोडवरून आलेले आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत विकले गेले असा आपला आरोप होता.
शंभर टक्के आरोप होता. आणि हे साधारणतः कमीत कमी सात आठशे पत्र आहेत, इथे फक्त हे शंभर दीडशे पत्र आणलेले आहे.
साधारण किती पत्र आहे? आता का?
तहसीलदार मॅडमनी ज्यांनी विक्री केली, ज्यांनी खरेदी केली त्यांच्यावर हे गुन्हे दाखल झाले पाहिजे.